Arvind Kejriwal यांच्या अर्जावर सुनावणी. केजरीवाल यांच्या वतीनं वकील हरिहरन युक्तिवाद करतायत. केजरीवालांना अद्याप दिलासा मिळालेला नाही. उद्या केजरीवाल यांना शरणागती पत्करावी लागणार आहे. अंतरिम जामिनावर न्यायालय 5 जून रोजी आदेश देणार आहे. ही मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. सध्या केजरीवाल हे जामिनावर बाहेर आहेत आणि त्या दरम्यानच यावर सुनावणी जी ती होते. उद्या केजरीवाल यांना शरणागती पत्करावी लागणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी रामराजे. रामराजे, काय ताजे अपडेट आहेत? मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. अर्जावर 5 जून रोजी कोर्ट आदेश देणार आहे. Arvind Kejriwal यांच्या अर्जावर सुनावणी आहे. केजरीवाल यांना उद्या तिहार जेलमध्ये हजर व्हायचं आहे. ही सगळ्यात मोठी बातमी. सध्या केजरीवाल जे आहेत ते प्रचारासाठी आणि निवडणुकांसाठी जे आहेत ते बाहेर पडलेले होते, जामिनावर ते होते आणि आता अर्जावर 5 जून रोजी कोर्ट आदेश देणार आहे. केजरीवाल यांचा अंतरिम जामिनासाठी अर्ज झालेला आहे, त्याच्यावर सुनावणी जी ती 5 जूनला होणार आहे. त्याआधी उद्या केजरीवालांना शरणागती पत्करावी लागणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. केजरीवाल यांना उद्याच तिहार जेलमध्ये हजर व्हावं लागणार आहे आणि अंतरिम जामिनासाठी जो त्यांनी अर्ज केलेला आहे तो त्या अर्जावर सुनावणी 5 तारखेला होणार आहे.